नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, STUDY GUIDE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, PDKV Akola युनिव्हर्सिटीची जी काही सरळ सेवा परीक्षेची गट क चे हे काय व्हॅकन्सीची लिस्ट आलेली आहे किंवा एक जाहिरात आलेली आहे, तर ती जाहिरात नक्की कोणासाठी आहे, कोणकोणती पदं यामधून पदभरती होणार आहे, त्यासाठी त्याचे पदं किती असणार आहे आणि कोणते विद्यार्थी यासाठी पात्र असणार आहे, याबाबत आपण आज डिस्कशन करणार आहोत. सर्वप्रथम आपण ह्या जाहिरातीची जी काही पदं आहेत तर ती पदं कोणकोणते आहेत ते पाहूया. तर यासाठी पहिलं पद आपल्याकडे आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यक, यासाठी 30 पदं असणार आहेत. कृषी सहाय्यक पदवीधर यासाठी 7 पदे आणि कृषी सहाय्यक पदविका यासाठी 34 पदे, एकूण आपल्याला 71 पदे असणार आहे. तर कृषी सहाय्यकसाठी जो काही सिलेबस आहे तर तो सिलेबस नक्की काय आहे याबाबतचा व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर अवेलेबल आहे, त्याची लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देऊन टाकू. तर एवढी पदे 71 पदांसाठी ही भरती होणार आहे. तर ह्या पदासाठी, ह्या भरतीसाठी कोणकोणते विद्यार्थी पात्र असणार आहेत हे आपण जाणून घेऊया. तर ह्या भरतीसाठी जे काही पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाकरिता ज्या प्रकल्पग्रस्तांच्या प्रत्यक्षात जमिनी संपादित केलेल्या आहेत अशा प्रकल्प बाधित कुटुंबांमधून प्रकल्पग्रस्तांचा सरळ सेवेचा अनुशेष भरून काढण्यासाठी विशेष भरती मोहीम अंतर्गत गट क च्या एकूण 71 रिक्त पदांकरिता सरळ सेवेने खालील तक्त्यांमधील पदे भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर असे विद्यार्थी की ज्यांची ही युनिव्हर्सिटी म्हणजे PDKV Akola युनिव्हर्सिटीचे बांधकाम करत असताना किंवा हिचे काम चालू असताना ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या युनिव्हर्सिटीमध्ये गेलेल्या आहेत अशा शेतकऱ्यांच्या मुलांना किंवा विद्यार्थ्यांना ह्या सरळ सेवा परीक्षेचा काय करता येणार आहे, लाभ घेता येणार आहे. तुम्ही त्यासाठी एलिजिबल आहात. तर बरेचसे विद्यार्थी दुसरीकडे असतील की दुसऱ्या ज्यांची जमीन याच्यामध्ये गेलेलं नाही ते, परंतु ते प्रकल्पग्रस्त आहेत, तर असे विद्यार्थी पात्र असतील का? तर असे विद्यार्थी पात्र असणार नाहीये. तर याचा जो काही फॉर्म भरण्याची तारीख आहे तर 10 मार्च 2025 पासून याचे ॲप्लिकेशन फॉर्म सुरुवात होणार आहे. तर याचे तुम्हाला इन्फॉर्मेशन कुठे भेटून जाईल, तर गुगलला जाऊन www.pdkv.ac.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे, तुमचे ॲप्लिकेशन फॉर्मची जी काही प्रोसेस आहे ती तिथे जाऊन तुम्हाला करता येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.